Dhananjay मुंडेंकडूनच कराडच्या एन्काऊंटरची ऑफर देण्यात आली होती, असा दावा निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेंनी केलेला आहे. तसंच पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं खुलं चॅलेंजही कासलेनं केलेलं आहे. दरम्यान बीडमध्ये रणजित कासलेवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रणजित कासलेच्या आरोपांवर करुणा मुंडे यांनी आता खुलासा केलेला आहे. कराडचा encounter करण्यासाठी Dhananjay Munde पाच काय पन्नास कोटींची ऑफर देऊ शकतात. गेल्या चाळीस वर्षांपासून तो मुंडे घराण्यासोबत काम करतोय. धनंजय मुंडेंची पूर्ण कुंडली कराडकडे आहे. हे सगळं बाहेर येऊ नये यासाठी Dhananjay Munde ऑफर देऊ शकतात, असंही करुणा मुंडे म्हणाल्या. दरम्यान वाल्मिक कराडला मारून टाकण्याचा प्लॅन होता असा दावा संजय राऊतांनीही केलाय. तसेच निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे, असंही राऊत म्हणतात. Ranjit Kasle यांना पकडण्यापेक्षा कृष्णा अंधारेला अटक करा, असं सामाजिक कार्यकर्ते तृप्ती देसाई यांनी म्हटलेलं आहे. कासले यांचं तोंड बंद करण्यासाठी पोलीस वेगवेगळ्या केसमध्ये त्यांना अडकवू शकतात. तसेच कासले यांनी अजूनही जे काही सत्य आहे ते सगळ्यांसमोर आणावं, असंही देसाई म्हणाले आहेत. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग आणि विडा इथल्या पवनचक्कीचं काम करणाऱ्या आवादा कंपनीमध्ये चोरी करणाऱ्या टोळीवर मकोका लागणार आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कवक यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. या प्रकरणात दहा आरोपी निष्पन्न करून चौघांना स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकलेल्या आहेत.